विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून नवनवीन गोष्टी आत्मसात करणे गरजेचे आहे. जिद्द, चिकाटी व मेहनतीतून शास्त्रज्ञ होऊन खऱ्या अर्थाने देशाचे नावलौकिक करण्याची संधी आहे, असं प्रतिपादन गटविकास अधिकारी डॉक्टर निलेश पाटील यांनी केले. पंचायत समिती कळवण तालुका विज्ञान व गणित अध्यापक संघ, निसर्ग संस्कार इंग्लिश स्कूल मानूर यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम पुण्यनगरीत आयोजित एकावन्नवे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. डॉक्टर अरुण काळे यांनी विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वैज्ञानिक प्रवृत्तीची माहिती व्हावी यासाठी विज्ञान प्रदर्शनाची गरज असल्याचं म्हटलंय. व्यासपीठावर कळवण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब शिंदे, वटेश्वर शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष सुखदेव उशीर, सचिव पंकज उशीर, संचालक राजेंद्र पवार, भूषण पगार, माजी प्राचार्य एन पी पवार, मानूरचे उपसरपंच साहेबराव पवार, पोलीस निरीक्षक राजेंद्र टेंभेकर, पोलीस उपनिरीक्षक बबनराव पाटोळे, पत्रकार रवींद्र बोरसे, गट शिक्षणाधिकारी हेमंत बच्छाव, विस्तार अधिकारी संजय चव्हाण, परशुराम महाले, शीतल कोठावदे, प्राचार्य जी डी रौंदळ, विज्ञान गणित अध्यापक संघ अध्यक्ष प्राध्यापक विकास रौंदळ, केंद्रप्रमुख अनिता बागुल, कांतीलाल बागुल, वर्षाताई बच्छाव, सुदाम राऊत, दीपक निकम, प्राध्यापिका संगीता पवार, संजय आहेर, यशवंत सूर्यवंशी, विनायक जाधव, शरद खैरनार आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक किशोर पगार, आभार भरत पाटील यांनी मानले. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी दीपक पवार, चांदवड.